राज्यातील नाशिक आणि अमरावती या दोन ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू असून अमरावती येथे वर्ष दोन हजार दहा पासून रुग्णालयाचे काम चांगल्या रीतीने सुरू आहे. अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सात युनिट आहे, तर नाशिकमध्ये केवळ तीन युनिट चालवण्यात येतात. तरी पण शासनाकडून निधीचे संदर्भात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नि- निधीचे वाटप होत असताना अमरावतीच्या सुपरसाठी तुलनात्मकदृष्ट्या कमी निधी मिळतो. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागणीत सुपर हॉस्पिटलमध्ये एकशे एकोणचाळीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे अमरावती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अधिकाधिक निधी देण्यात यावा, अशी मागणी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी पावसाळी अधिवेशनातून केली आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषदेतील कामकाजादरम्यान वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या पुरवणी मागण्यांवर चर्चा करताना आमदार खोडके यांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अमरावतीकरिता पुरवणी बजेटमध्ये अधिकाधिक निधी देण्याची मागणी केली आहे. सभागृहात बोलताना आमदार खोडके यांनी अमरावती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील प्रभावी तत्पर रुग्णसेवा, प्रभावी व डॉक्टरांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सभागृहाला अवगत केले. अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये फेज एक आणि फेज दोन मध्ये विविध आजारांवर उपचार करण्यात येते. या ठिकाणी युरोलॉजीचे बावीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस शस्त्रक्रिया, तेवीस हजार तीनशे चाळीस प्लॅस्टिक सर्जरी, बालरोग विभागामध्ये अठ्ठावीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पेडिट्रिक सर्जरी, किडनी किडनी प्रत्यारोपणाच्या पन्नास शस्त्रक्रिया, डायलिसिसच्या सेवा चोवीस तास सुरू असून दहा हजार डायलिसिस करण्यात आल्या आहेत. सुपरचा टप्पा दोन मध्ये कोरोना काळात हृदयरोग विभाग सुरू करण्यात आला असून एक हजार तीनशे सदुसष्ट एन्जिओग्राफी, पाचशे एकोणनव्वद एन्जिओप्लॅस्टी, दोन डी इको नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर करण्यात आल्या असून I C U सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. तसेच वर्ष दोन हजार तेवीस पासून न्यूरोलॉजी युनिट सुरू करण्यात आले असून पाचशे एकतीस न्यूरोलॉजी करण्यात आल्या. त्याचबरोबर कॅन्सर युनिटमध्ये अँकोलॉजी विभागामध्ये तीन हजार तीनशे एक्क्याण्णव शस्त्रक्रिया करण्यात आल्या. केमोथेरपीची सेवेचा एक हजार चारशे शहाऐंशी रुग्णांना लाभ देण्यात आला आहे. राज्यातील कुठेही नसेल इतक्या चांगल्या तऱ्हेने अमरावतीतील शासकीय रुग्णालयात अर्थात सुपर स्पेशालिटी येथे रुग्ण व आरोग्य सेवेचे काम सुरू आहे. मात्र शासनाकडून निधीचे वाटप होत असताना अमरावती व नाशिककरिता एकत्रित बजेट करून निधी दिला जातो, ज्यामध्ये नाशिक येथे केवळ तीनच विभाग सुरू असताना अमरावतीपेक्षा अधिक निधी मिळतो, तर अमरावती येथे सात युनिट कार्यरत असताना निधी कमी मिळतो. यावर्षीच्या पुरवणी मागणीत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलकरिता एकशे एकोणचाळीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. म्हणून निधी देताना अमरावती येथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलकरिता बजेटमध्ये स्वतंत्र प्रावधान करून अधिकाधिक निधी देण्याची मागणी आमदार संजय खोडके यांनी सभागृहात केली आहे.
प्रश्न क्रमांक तीन, तीन हजार तीनशे पंच्याण्णव सुरू आहे. प्रश्न विचारा.
हा, सुरू झाला तर.
माझे दोन दोन तीन प्रश्न आहे महोदय, अध्यक्ष महोदय, की आता जी सप्लिमेंटरी दाखल झाली होती एकशे एकोणचाळीस कोटी रुपये त्यात बहुतेक मंजूर झालेले आहे, त्यातले पैसे ते रिलीज कधी होतील आणि ते जास्तीत जास्त पैसे नाशिक आणि दोन ऐवजी अमरावतीला सर्व युनिट चालू असल्यामुळे तिथं ते जास्तीत जास्त पैसे देणार का? दुसरा प्रश्न होता, अतिविशिष्ट सेवा देणाऱ्या डॉक्टरचं मानधन जे आहे ते मानधन आपल्या आत्ता आमच्या इथं देते मायनरला तीन हजार, मेजरला पाच हजार, सुपर मेजरला दहा हजार. तर ते प्रस्तावित आत्ता आमच्या इथून आलेलं आहे गव्हर्मेंटकडं, तर त्याला मायनरला दहा हजार, पंधरा हजार रुपये मेजरला आणि पंचवीस हजार तुमच्या अति सुपर मेजरला, तर हे पैसे तसे वाढवून देणार का? आणि तिसरा विषय होता की महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे त्या महात्मा फुले जन तिसरा हो तिसरा महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे त्याच्यात आपण प्रायव्हेटला शंभर टक्के पैसे त्यांना रिएम्बर्समेंट करतो, परंतु इथे आत्ता आमच्या इथं त्यातले पन्नास टक्के आम्हाला हॉस्पिटलसाठी राहतात आणि बावन्न टक्के राहतात.
प्रश्न विचारा.
त्यानंतर तेवीस टक्के आम्हा आम्हाला परवानगी घेऊन गव्हर्मेंटकडे परवानगी घेऊन मग ते रिलीज करता येतात आणि पंचवीस टक्के हे शासनाकडे जातात. तर ते शंभर टक्के शंभर शं शंभरच्या शंभर टक्के पैसे आमच्या हॉस्पिटलला देणार का, असे माझे तीन प्रश्न आहेत.
प्रश्न विचारा, प्रश्न. माननीय आरोग्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय आमदार खोडके साहेबांनी जे काही प्रश्न विचारलेत त्या तिन्ही प्रश्नांमधला सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा प्रायोरिटीचा प्रश्न असा आहे की एकूणच जे काय अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये आवश्यक असणाऱ्या सुविधांसाठी त्यांना जे काय अपेक्षित रक्कम अपेक्षित आहे त्या रकमेसाठी त्यांनी मागणी केलेली आहे. आता पुरवणी मागणीसाठी प्रस्ताव आपला दाखल झालेला आहे आणि पुरवणी मागणीतून जास्तीत जास्त पैसे आपल्याला मिळण्यासाठी आम्ही निश्चितपणे तरतूद करू, कारण अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे एक अतिशय चांगलं सार्वजनिक आरोग्य विभागाचं हॉस्पिटल आहे. त्यामुळे तिथं ज्या सुविधा द्याव्या लागतील त्या सुविधा देण्यामध्ये आपण निश्चितपणानं काम करतोय. विशेषतः कॅथलॅबचं कामसुद्धा पूर्ण झालं आहे. पुढच्या पंधरा दिवसांमध्ये कॅथलॅबचं काम लोकार्पण करून आपण सगळेच मंडळी ते लोकांच्यासाठी उपयुक्त करू शकतोय. आणि आपण ज्याचा दुसरा उल्लेख केला की तिथं जे काही ऑपरेटिव्ह करणारे डॉक्टर्स आहेत त्यांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव इथं आलेला आहे. आता मानधनवाढीचा प्रस्ताव आला आहे, त्या मानधनवाढीच्या प्रस्तावाला सुद्धा सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभागाच्या नियमाप्रमाणे त्याला मान्यता देण्यासाठी आपण सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना देऊन सगळ्या हॉस्पिटल्समध्ये ज्या पद्धतीनं ऑपरेटिव्ह होत आहे तसंच सुपर स्पेशालिटीमध्ये सुद्धा होण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतोय. तिसरा प्रश्न जो आहे आपला की महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जी काही आपल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये एकूण रक्कम मिळते त्या रकमेमधल्या वर्गवारीमुळे आपल्यावरती अन्याय होतोय, तर त्याच्याबद्दल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या विभागाची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये तामिळनाडूच्या धर्तीवरती एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॅन आपण केला आहे की ज्याच्यामुळं आता एकूण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेचे सगळेच्या सगळे रक्कम आमच्याकडे किमान बारा टक्केपर्यंत फक्त आमच्याकडे पैसे मिळतात शासकीय हॉस्पिटलमध्ये.
प्रश्न क्रमांक हा
आपण आता ते पन्नास टक्केच्या पुढे जाण्यासाठी सगळ्या प्रोत्साहन प्रोत्साहन देणं आणि त्याचबरोबर त्याची वर्गवारी बरोबर करून पुढच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता घेतोय आणि त्याचा फायदा असा होईल की आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणा या अतिशय सक्षम होण्यामध्ये, विशेषतः हॉस्पिटलमध्ये आमच्याकडची ऑपरेटिव्ह वाढली पाहिजेत ऑपरेशन्स, यासाठी निश्चितपणे प्रोत्साहन देणारा तो एक महत्त्वपूर्ण निर्णय असेल.